कारण प्रत्येक कडली ग्राउंड रियलिटी वेगळी असते <गे>। एक स्कूल जर साडेसात सुरू जावपाक शकता जर जा दुसरे स्कूल साडेसात सुरू शकता अशी ना थोडी कडेन हायस्कूल असा तरी सांची हायर सेकंडरी चलता किंवा हायस्कूल आहात थं सांची प्रायमरी किंवा प्रायमरी आहात ते सांची हायस्कूल चलता प्रत्येकाची ग्राउंड रियलिटी वेगळी असा खातीर सगळे हे लक्षात घेऊन आम्ही प्रत्येकाक मुभा दिल्ली की ताणी आपापले टेबल आपापल्या प्रमाणे फ्रेम करचे आपल्याक जसे जसे सुटेबल जाता त्या प्रमाणे फ्रेम करचे ही आम्ही प्रत्येक हायस्कुलात मोबाद दिला आणि आम्ही जे, जे, जे प्रेझेंटेशनात त्यांझेन्टेशनात थोडी मॉडेल टेबल करून दिल्ली ते प्रेझेटेशन त्यांच्याबरोबर शेअर केले ते सगळेकडे गेले आणि त्या प्रेझेन्टेशनात टेबल जे मॉडेल असं त्यांना दिसले हे टेबल सगळ्यांनी फॉलो जाय म्हणून ते तशें ना आम्ही गव्हर्मेंट हायस्कुलाक सुद्धा सांगला की तुमचे टाइमटेबल धाडात आणि डायरेक्टराकडे अप्रूव करून घे प्रत्येकाचे वेगवेगळे टाइमटेबल आसपास शकता येऊन गव्हर्मेंट हायस्कुलात सुद्धा डायरेक्टर अप्रूव करून देतलं त्यांना गव्हर्मेंट हायस्कुलात फक्त आम्ही किती म्हला की कि वर्षातल्या त्यांचे एक हजार दोनशे वर्किंग आवर्स इंस्ट्रक्शनल आवर्स जावपाक जे आताय असा एन लागून आम्ही वाढला बिडेला असे काय ना एक हजार दोनशे इंस्ट्रक्शनल पिरियड आता एक हजार दोनशे इंस्ट्रक्शनल आवर्स सांगली असाचे जे, जे टेबल कसे फ्रेम करतले त्या ते प्रमाणे त्यांच्या कर जाता। वो एक मुद्दा झाला दुसरं मुद्दा असा आशिल् थोड्या कन्सर्न अशी आशिषली की आया तारखेक प्रत्येक टीचरां एकवीस वरांचं इस्ट्रक्शनल वर्कलोड असा तो आम्ही चेंज करतात त्यांना दिसले पण तो आम्ही चेंज करून आमच्या तो, तो पॉईंट ना कम्प्लिटली मिसअंडरस्टेंडिंग मग ते आम्ही तो स्कूल एज्युकेशन तो चेंज करूक सोदना ज्या रुलाक ते मेन्शन केले आणि तो तो नाशिषय आमच्या बरोबर ना कम्प्लिटली मिसअंडरस्टेंडिंगातल्या जाता की थोडे वर्किंग आर्स आवर्स आवर्स म्हणतात वर्कलोड म्हणतो प्रत्येक वर्कलोड व प्रत्येक टिचर किलो वर्कलोड घेता वर्कलोड वेगळो वर्कलोड सबजात कित वर्कलोड दिवस तो वेगळो वेगळं टायम टेबलाचो हे वेगळं हे सगळे वर्किंग आवर्स वेगवेगळे आशिल्ल्यान कन्फ्युजन जावपाक शकता पण टिचराचो जो कितें सध्या एकवीस वरांचो वर्कलोड आसा तो वर्कलोड तसोच उरतलो पयलींचो जो आसा तसोच उरतलो तो चेंज करतले म्हणतो आमच्या खंयच्याच अजेंडाचे ना जाले एक मुद्दा दुसरं आणि गजाल हांव क्लेरीफाय करता जी आज एक न्यूज पेपरात आला म्हणून क्लेरिफाय करता तांचो मुद्दा तो नाशिल्लो आज टीचर पूण आजच्या एक पेपर आयला म्हणून क्लेरीफाय करता जानी, जे जे पण आम्ही जर्मनी आपल्या सॉरी पोर्तुगीज फ्रेंच आणि जर्मन आणि अरेबीक ह्यो चार लँग्वेजी अलाव केली असतात बंद के ना ते चुकून मिसअंडरस्टेंडींग झाले असतात ते न्यूजपेपरात आज आले की तू बंद म्हण किंवा बंद केल म्हण तशं ना पोर्चुगीज फ्रेंच अरेबीक आणि जर्मन ह्यो चार लँग्वेजी आमी नवेक के अलाव केल्ली आसा आनी त्यो जर तो हे मुद्दाम क्लेरिफाई इतलेच खातीर करता की एक न्यूज पेपराचेर आयला आनी त्या खातीर म्हण हांव करता क्लेरिफाई, की अशें ना म्हण की ते अलाव केल्ले आसा आनी आमी परते हैं, सात तारखेस सात जुनाक सां सगळ्या तालुकांनी व्हिजीट करतले सात तारखेक आमची विजीट असा की आ, आनी सांगे तालुका सकाळी आम्ही सांगे तालुक्याची स्कूल कवर करतले आणि सांची आम्ही केपे तालुक्याची स्कुलां कवर करतले सात तारखेक आणि सात तारखे आमची हे सुरू जातले हिजीट सुरू जातल कॅलेंडर सगळं दिता ही दि क्लेरिटी मेळची म्हणून okay. आठ तारखेक आम्ही सालसेत कवर करतले दोन भितर कर। पहिले ग्रूप सकाळी कवर करतले दुसरो ग्रूप सांजे कवर करतले आठ तारखेक किया की ती सलसेतिक हायस्कूल असा म्हणून आम्ही एक अख्खा दीस दवरला सकाळी दिसाक पयलो ग्रुप घेतले दुसरे सांजे दुसरो ग्रूप धा तारखेक आम्ही किसवाडी कवर करतले परते दोन ग्रुपा ग्रुपांतर करतले कवर सकाळी एक ग्रुप आणि सांचे एकसवाडी अकरा तारखेक सकाळी आम्ही सत्तरी कवर करतले आणि अकरा तारखेक सांचे आम्ही बिचोली कवर करतले बारा तारखेक आम्ही बार्देस दोन ग्रुपा भितर कवर करतले बारा तारखेक सकाळी पहिला ग्रुप बार्देसातील कवर करतले आणि बारा तारखेक सांचे बार्देसाचो दुसरो ग्रुप कवर करतले तेरा तारखेक आम्ही सकाळी पोंडा कवर करतले आणि सांचे पोंडाची थोडी स्कुला आणि दारबांदोडा तालुका कवर करतले चौदा तारखेक सकाळी आम्ही पेडणे कवर करतले वीस तारखेक सकाळी आम्ही मुरमुगाव तालुका कवर करतले आणि एकवीस तारखेक सकाळी आम्ही काणकोण तालुका कवर करत तातूंतल्या चौदा तारखेक सांचे आम्ही टीचर्स जे कोण आसात असोसिएशन परते मेळटले आणि मागी त्यांुलयच्या फर्स्ट वीक आप परते मेळटले हे कवर करतना आम्ही त्या त्या तालुक्यातल्यो हो इंडिव्हिज्ली स्कुलाच वेगवेगळ्या प्रत्येक स्कुलाच्यो डिफिकल्टी वेगळे आसपाक शकता त्यो आम्ही तालुक्यात गेले त्यांना ते ॲड्रेस करतो हे झाले नंतर ऑगस्ट महिन्यात आम्ही परते रिव्हिजिट करतो ऑगस्ट महिन्यात जे इम्प्लिमेंटेशन फुल फ्ले चालू जातले जातं तेतून फ्लॉज काम चेक करपा खातीर हेडमास्टर असोसिएशनाकडे पहिल्याच घेतलेली कडेन असोसिएशनाकडे आमटींग दोन मिटींग जाल्ल्यो हेडमास्टर असोसिएशनाकडेच हेडमास्टरा कडेन सगळ्या सगळ्या कडेन आम्ही एप्रिल महिन्यात एक मिटींग घेतली आणि मे महिन्यात दुसरी मिटींग घेतली सगळे आम्ही सगळे कडेन नॉर्थ आम्ही सकाळी आपले एक एक फाट आपले साऊथाचे हेडमास्तर दुसरे आपले सो आमी मिटींग झाली कडेन पर्सेस सगळे टीचर जाल जाय ती आज आम्ही घेतली आणि तांकां कन्सर्न असं म्हणून आमी मुद्दाम घेतले सो आणि ते कन्सर्न एड्रेस केले आसात बेजिकली ते कन्सर्न त्यांच्या मनात निर्माण पावले बिकॉज ऑफ सम कम्युनिकेशन गॅप ऑर मिसएंटप्रिटेशन सायन्स मॅथ्स लँग्वेजीस हे सिलेबस काहीच चेंज ना तातूत एनसीआरटीचं जो सिलेबस असा तो एनसीआरटीन चेंज केलं ना आम्ही तो चेंज केलं ना सो so, तो सिलेबस कडेन आताच असा बाकीचे सिलेबस जो कितें नवी सब्जेक्ट जे लायतात वोकेशनल एज्युकेशन फिजिकल एज्युकेशन आर्ट एज्युकेशन आणि इंटरडिसिप्लिनरी सब्जेक्ट ताजे ताजो जो जो सिलेबस जो आसा तो सिलेबस आमी तो ऑलमोस्ट रेडी असा कडेन तो आम्ही साधारण जून फर्स्ट वीक स्कूल जेन्ना सुरू जातले आमी धाडले आम्ही त्यांना जून एंड पर्यंत किती सांगला की कि जून एंड किंवा पर्यंत ज्या कडेन सबजेक्टूच शिकोवपाक टिचरूच ना त्यांना जो करपाक जाय वोकेशनल एज्युकेशन तो प्रोव्हाड कर आसा लागतो ज्यांचेकडे टाइम ना आम्हीच दिल्ला असा वोकेशनल हो, एज्युकेशन टीचर पण ज्यांचेकडे ना आता त्यांनी इंटरव्यू आता प्रोसिजर जो के टाइम लागपाक शकता पण तो आम्ही वर्षभरात कवर करतो जून एंडपर्यंत त्याच्या पहिले वता वताना घेता त्यांनी त्याच्या पहिले आम्ही गुगल फॉर्म धाडून घेतले पण फिल्डार वत त्यांना आम्हाला डायरेक्ट कळटले आता आम्ही त्यांचे सगळी ज्यांच्या पण रिक्वायरमेंट असा ती रिक्वायरमेंट आताच घेतले आणि आ... दुसरी गजल जो बाकीचे जे कन्सर्न आता जात ते कन्सर्न सॉल्व करतले तसो एनईपी इम्प्लिमेंट जावची ह्याच्या खात्री सगळे जण पॉझिटिव्ह पौ, असा त्या प्रमाणे आम्ही वत जूनपर्यंत मेंडेट मार ती आम्ही त्यांना सगळे कितले सब्जेक्ट आसात ते सब्जेक्ट सांगिल्ले आसात खंयचे खंयचे सब्जेक्टाचेर जातले ते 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 सब्जेक्टाचे जुना सांग सुरू करपाक हरकत ना आम्ही मेन वाय प्रत्येक टिचरां ट्रेनिंग देतले ती सब्जेक्ट जरी सेम असिचिंगात अप्रोच चेंज असतो आणि कॉम्पिटन्सी बेज टिचींग लर्निंग जातले सो तो तांकां ट्रेनिंग जे आसा ते ट्रेनिंग दिवपाक सुरू करतले तसेच पेपर पॅटर्न जो आसा तो समिस्टर पॅटर्नान नव्वीची एग्जाम जी ती सेमिस्टर पॅटर्नान जातली पयलीं सेमिस्टर आणि दुसरें समिस्टर पेपर जो आसा तो गोवा बोर्ड सेट करतलो पण करेक्शन प्रत्येक जाण स्कुलान करतले आणि आपल्या आप स्टुडंटचे मार्क अपलोड करतो आयची तारखेक पेपर ते काढतात आणि सेट ते करतात पेपर फक्त गोवा बोर्ड काढतो आणि त्यांना धाडलो स्कुलाक आणि स्कुलातले श्कु, टीचर इव्हॅल्युएट करतात दुसरी गजाल आम्ही हाका जो आसा की क्यू वेटेज देतले चटेज कियाक त्यांच्या एक्झामीिक प्रिपेअर करण्यासाठी कॉम्पिटेटीव एक्झामीिक प्रिपेअर करपीर आणि त्याभर भुग्याची एनालिटिकल आणि हे जे क्यू असले म्हणजे क्वेश्चन जे असलेले ते असे मेमरी बेज असे ना एप्लिकेशन बेज असले सगळं मात त्या भूग्याची कॉम्पिटन्सी भूग्याचे हे डेव्हलप खूप मात लोकांक असे दिसता की हे सोपे झालं म्हणून मग की एमसीक्यू तसे हो वप्रोच मातसो डिफरंट आसतलो जसे जसो नीट किंवा ई असा तसंच आसतलो फक्त नेगेटिव्ह मार्किंग अंडर एन ए पी स्कूल अवर्स टायमींग कितको असतो एनईपी आणि पहिलेचा टायमिंग आणि हा पहिलेचा टायमिंग हातो आणि तसं वडलासो काय फरक ना तो आम्ही प्रत्येक स्कुलाक सांगला तुम्ही जाय तसे टेबल करा टोटल वर्किंग आज एकशे एक हजार दोनशे जाय आता ते तसेच असा थँक्यू सर थँक्यू सर